बातमी क्रिकेट विश्वातील. टीम इंडियाचा बांगलादेशवर ऐतिहासिक विजय, सूर्यकुमार यादवचे झंझावाती शतक. ही आताची क्रिकेट विश्वातील सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात झालेल्या पहिल्या T20 सामन्यात भारतीय संघाने ऐतिहासिक विजय मिळवला आहे. प्रथम फलंदाजी करताना भारतीय संघाने 230 धावा कुटल्या होत्या. भारतीय कर्णधार सूर्यकुमार यादवचे झंझावाती शतक पाहायला मिळाले. सूर्याने मैदानाच्या चौफेर फटकेबाजी केली. त्याने 39 चेंडूत वादळी शतक लगावले. यात त्याने 10 चौकार 7 षटकारांसह शतक पूर्ण करत नवा कीर्तिमान केला आहे. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली सूर्याची अफलातून फटकेबाजी, ती आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यामुळे टीम इंडियाने प्रथम 230 धावा काढल्या. प्रत्युत्तरादाखल बांगलादेश संघ 130 धावांवर ऑल आउट झाला. भारताने हा सामना 100 धावांच्या फरकाने जिंकला. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.